दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Nashik मध्ये निष्ठावंत शिवसैनिकांनी गंगा आरतीचे भव्य आयोजन केले. या गंगा आरतीमागील एकमेव भावना उद्धव साहेबांना दीर्घायुष्य लाभावे आणि महाराष्ट्रावर आलेल्या संकटावर त्यांनी यशस्वीपणे मात करावी अशी एकच भावना होती. यावेळी शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड यांनी सांगितले की गंगा आरतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याच्या प्रतिमेप्रती असलेले प्रेम, विश्वास आणि महाराष्ट्रासाठीची बांधिलकी अधोरेखित केली आहे.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं मध्य विधानसभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी उद्या आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना चांगलं आरोग्य लाभो, त्यांचं आयुष्य लाभो यासाठी आज या ठिकाणी गंगा आरती करण्यात आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आरतीला आल्यानंतर आदरणीय उद्धव साहेबांची आम्हाला आठवण झाली, कारण याच ठिकाणी उद्धव साहेब यांनी कधी गंगा आरती केली होती. आणि म्हणून निश्चितपणे हा जो काही कार्यक्रम आज गंगा आरतीचा मध्य Nashik च्या शिवसैनिकांनी पदाधिकाऱ्यांनी घेतला, त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
जणू गंगा आरतीच्या माध्यमातून ठाकरे कुटुंबाला नवचैतन्याची ऊर्जा मिळावी आणि जनतेला न्याय मिळावा असा संदेश असल्याचं शिवसैनिक विजय काकड यांनी सांगितले.
शिवसेना मध्य Nashik च्या वतीनं आज या ठिकाणी गंगा गोदावरीची महाआरती करण्यात आली आहे. आज या आरती प्रसंगी शिवसेनेचे उपनेते आणि आपले मार्गदर्शक दत्ताजी नाना गायकवाड, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख स्वातीताई पाटील, त्याचप्रमाणे शिवसेना महानगर प्रमुख प्रथमेश भाऊ गीते, मध्य Nashik विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे आणि उपस्थित सर्व आम्ही शिवसैनिक बांधवांनो, आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आणि आमचे पक्षप्रमुख यांना दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी मध्य Nashik शिवसेनेच्या वतीनं आज गंगा गोदावरीची आरती करण्यात आली आहे. आणि आज त्या आरती प्रसंगी उपस्थित झालेले सर्व भाविक भक्तजनांचे मी शिवसेना मध्य Nashik च्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा उद्धव साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशी गंगा गोदावरीची प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या गंगा आरतीचे आयोजन शिवसेना उपमहानगर प्रमुख वीरेंद्र सिंग टिळे, संजय परदेशी, राजू राठोड, कमलेश परदेशी, प्रमोद नाथेकर, विजय काकड आणि तृप्ती बोरसे यांनी केले. या गंगा आरती दरम्यान शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड, महानगर प्रमुख प्रथमेशजी गीते, उपजिल्हा प्रमुख महेशजी बडवे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख स्वातीताई पाटील, विधानसभा संघटक ऋषीभाऊ वर्मा, मसूदभाई जिलानी, शैलेशभाऊ सूर्यवंशी, सुभाषजी शेजवळ, नितीन जाधव, राकेश साळुंके, आदित्य घोडके, सुनील भालेकर तसेच असंख्य शिवसैनिक व महिला आघाडीच्या कार्यकर्त्या उपस्थित होत्या. या गंगा आरतीतून एकच प्रार्थना करण्यात आली, उद्धव ठाकरे साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि शिवसेना पुन्हा सत्तेवर येऊन साहेब मुख्यमंत्री व्हावे. शिवसेनेच्या Nashik शहरातील या भावनिक आणि भक्तिमय उपक्रमातून पुन्हा एकदा सिद्ध झालंय की निष्ठा, नेतृत्व आणि महाराष्ट्रासाठी झिजणारी भावना आजही जिवंत आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.